नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाईफ या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तेल कसं बनवायचं ते तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आता आपल्याला तेल कसं लावायचं आहे ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तेल लावण्याचे फायदे मी तुम्हाला सांगते. डोळ्याला आपला थंडावा मिळतो, डोकं शांत राहतं, त्याच्यामुळे झोप खूप छान लागते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या केसांमध्ये भरपूर डॅन्ड्रफ असतो, तो डॅन्ड्रफ कमी होतो. आणि तिसरी गोष्ट म्हटलं तर आपल्या केसाचा ग्रोथ खूप छान वाढला जातो. आणि चौथी गोष्ट म्हटली तर सगळ्यात महत्त्वाची आहे, आपण केसाला तेल लावतो आणि तेल लावल्यानंतर आपल्याला बाहेर जायचं नाही आहे, जेणेकरून त्या जी बाहेरची धूळ वगैरे असते ती आपल्या केसांमध्ये उडते आणि त्यामुळे कसं भरपूर दिवस आपण तेल लावून ठेवतो आणि ते भरपूर दिवस लावल्यामुळे होतं धूळ उडते आणि केसामध्ये डॅन्ड्रफ होण्याची शक्यता असते. म्हणून तेल लावल्यानंतर आपल्याला केस हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर आपल्याला बाहेर पडायचं आहे. दुसरी आणि पाचवी लास्ट गोष्ट म्हटली तर आपण हे तेल आहे ते आपण हेड मसाज म्हणून केलं नाही आहे, तर जस्ट तेल कसं लावायचं हे मी तुम्हाला दाखवलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण आता सुरुवात करूया तेल कसं लावायचं ते. हे तेल आहे आता मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे आणि तेल फक्त आज लावणार कसं ती आपण पद्धत बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे सर्व केस आहेत ना हे विंचरून घ्यायचे. आता आपण सेंटरमध्ये ना भांग पाडून घ्यायचंय. आपल्याला सुद्धा केसाला तेल लावता येतं घरच्या घरी, की दुसरं कोण पाहिजे केसाला लावायला पाहिजे असं कोणी नाही, आपण स्वतः आपल्या हाताने सुद्धा लावू शकतो. केसाची गुंत काढून घ्यायची, सेंटरमध्ये भांग पाडायचं आहे. आणि जर आता मी कंगवा यूज करते, तुम्ही बोटाने सुद्धा अशा पद्धतीने असे थोडे थोडे केस घेऊन तुम्ही असा भांग पाडू शकतात. तर आता आपण काय करायचं आहे, एक साईडने असा पूर्ण हा असा केसाचा असा भांग पाडायचा आणि अशा पद्धतीने केस एक साईडला करून घ्यायचे, ह्या साईडला, बरोबर. आणि त्यानंतर आपण तेल गरम केलेलं आहे, तर आपण एक कापूस घेतलेला आहे कॉटन, आणि ह्या कॉटनने थोडं थोडं घेऊन अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं. पुन्हा दुसरे एक साईडने असे केस घ्यायचे, ह्या साईडने टाकायचे आणि पुन्हा केसाला तेल लावून घ्यायचे. अशा पद्धतीने काय होतं, पूर्ण केसांना व्यवस्थित तेल लागलं जातं ह्या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की केसांना तेल व्यवस्थित लावलं पाहिजे. त्यामुळे काय होतं तर केस लवकर आपले पांढरे होत नाही, काळे जास्त म्हणजे खूप वर्ष व्यवस्थित राहतात, म्हणजे वयाप्रमाणे आपले केस पांढरे होतात ते होत नाहीत. आपल्याला ना हे स्काल्पला असं व्यवस्थित केसाला तेल लागलं पाहिजे, असं पूर्ण सेंटर हा एक साईडचा भाग आपला लावून झाला आहे. आता पुन्हा आपल्याला सेंटरमधला हा भाग आपण लावलेला नाही आहे, तो पुन्हा लावून घ्यायचा आहे. सेम अशा पद्धतीने केस घ्यायचे, एक साईडला करायचे ह्या पद्धतीने लावल्यामुळे काय होतं तर केसांच्या मुळापर्यंत हे तेल आहे ना हे व्यवस्थित लागलं जातं. आता हे आपलं पूर्ण पुढच्या केसांना लावून झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला मागे केसांना तेल लावायचं आहे. पूर्ण आपण केस व्यवस्थित करून घ्यायचे, सेंटरमध्ये भांग पाडायचा आहे अशा पद्धतीने आणि पुन्हा एक साईडला असे पुन्हा आपल्याला थोडे थोडे केस घेऊन असा भांग पाडल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा ह्या साईडने केस घ्यायचे, थोडे ह्या साईडला टाकायचे आहेत. असं मी सर्व व्यवस्थित दोन्ही साईडला केस आहेत ना घेऊन मी तेल लावून घेते. त्यानंतर पूर्ण आपण केस घ्यायचे आणि केसाला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि ह्या शेवटचा भाग असतो ना केसांचा टोकाचा, तो पूर्ण असा हातामध्ये घ्यायचे आणि असे थोडेसे चोळून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि केसाला तेल लावण्यात म्हणजे बरेच जण सांगतात ते केसाला आठवड्यातून किती वेळा तेल लावलं पाहिजे, तर कमीत कमी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तेल लावलं पाहिजे. आणि जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही केसाला तेल लावलं असेल आणि तेल लावल्यानंतर तुम्ही बाहेर जाऊ नये, कारण बाहेर गेल्यानंतर काय होतं बरेच धूळ वगैरे उड-, उडते आणि त्यामुळे केसावर तेलामुळे काय होतं ती बसून जाते आणि बसल्यामुळे काय होतं डॅन्ड्रफ होतो, केस रफ होतात, चिकट होतात. त्याच्यामुळे कधीच बाहेर जाताना केसाला तेलाचा वापर करू नये, म्हणजे केस स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्ही बाहेर जायचे. आणि आठवड्यातून जर का तुम्ही दोन ते तीन वेळा केस धु-, केसाला तेल लावू शकता आणि ते सुद्धा आदल्या दिवशी रात्री लावू शकता. रात्री लावून तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी धुवू शकता. अगर तुम्हाला रात्री वेळ नसेल तर तुम्ही, अ, सकाळी, अ, केस धुण्याच्या दोन तास अगोदर तुम्ही तेल लावू शकता. आणि सगळ्यात तेल हे आवश्यक आहे, कारण बरेच जण केसाला तेल लावत नाही, त्यामुळे बऱ्याच जणांचे केस लवकर पिकतात. त्यामुळे केसाला तेल आहे ना हे व्यवस्थित लावलं पाहिजे. आता समजा तुमच्याकडे केसाला तेल एखादं ब-, आप-, मी आता बनवून दाखवलेलं आहे आणि जर का तुमच्याकडे तसं नसेल, म्हणजे काही काहींकडे, अ, फुलं नसतात किंवा काही आणखीन जे आपण साहित्य वापरलं आहे ते नसतं, तर अशा वेळेस तुम्ही, अ, घरामध्ये जे कोकोनट ऑइल असेल ते वापरलं तरी सुद्धा चालेल. आता आपण केसाला तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हलका बोटांचा वापर करून मसाज करून घ्यायचा आहे. अगदी ही पाच बोटं आहेत आणि पाच बोटांचा वापर करायचा आहे अशा पद्धतीने. केस हे खालून आपले ही बोटं इथे टाकायची आहेत केसाच्यामध्ये आणि अलगद असं थोडं थोडं मसाज करायचं आहे. खूप जोरात आपल्याला केसांना मसाज करायचा नाही आहे, कारण आपल्याला फक्त ऑइलिंग करायचं आहे केसाला, हेड मसाज करायचं नाही आहे. हेड मसाजसाठी मी दुसरा व्हिडिओ खास बनवणार आहे, तो तुम्हाला नक्कीच दाखवेल.
कारण खूप जोरात मसाज केलं तर बरेचसे केस असतात ते डॅमेज असतात, ते गळून पडतात आणि आपल्याला तेल लावायचं आहे, त्याच्यामुळे आपण अलगद असं मसाज करायचं आहे. आणि तेल लावल्यामुळे काय होतं तर आपल्या डोक्यांना शांतता मिळते, झोप खूप छान लागते आणि डोकं देखील शांत राहते. आणि केसाची त्यामुळे काय होतं तो ग्रोथ खूप वाढतो आणि केस देखील जाड होतात. म्हणजे जे काही केस आहेत ते मुळातनंच आपल्याला उगवायचे असतात, म्हणजे इथनं उगवतात, त्याच्यामुळे अलगद त्यांना मसाज करायचं आहे. म्हणजे जिथे जिथे आपले केस गळतात तिकडे नवीन केस उगवायचा सुरुवात होते. अशा पद्धतीने सर्व लावून घ्यायचं, थोडी थोडी बोटं अशी लावून घ्यायची अलगद. आणि सकाळी ना केस धुताना शॅम्पूने केस धुतले तरीसुद्धा चालतात. म्हणजे आपलं हे तेल आहे जेणेकरून हे केसाचं पूर्ण निघालं पाहिजे. आता मी केसाला तेल लावल्यानंतर पुन्हा मी केसावर कंगवा फिरवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसाला हा आम्ही कंगव्याचे दात म्हणतो, ते दात आहेत ना हे व्यवस्थित हे आपल्या स्काल्पला लागले पाहिजेत अशा पद्धतीने. आता मी फिरवते असं एका जागेवर आपल्या जवळजवळ हा तीन वेळा कंगवा फिरवून घ्यायचा, तीन वेळा किंवा दोन वेळा कमीत कमी अशा पद्धतीने. त्यामुळे काय होतं तर हा स्काल्पचा भाग आहे ना त्याला व्यवस्थित हे आपल्या कंगव्याचे दात लागले का ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, म्हणजे ॲक्युप्रेशर मिळतं आणि त्यामुळे केसाचा ग्रोथ आहे हा वाढला जातो. अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी दोन वेळा किंवा अशा पद्धतीने तीन वेळा तरी हा कंगवा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे हे दात आहेत ना व्यवस्थित आपल्याला स्काल्पला लागले पाहिजेत. हे बघा असं पूर्ण खालून पण सेम घ्यायचं अशा पद्धतीने. आणि पूर्ण केस आपल्या हातात घ्यायचे आहेत. पूर्ण हात घेतल्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण असे वाळून घ्यायचे आणि असं एकदा क्लॉकवाईज आपल्याला फिरवायचं आहे, डोक्यावर हात ठेवायचा आहे अशा पद्धतीने. पुन्हा हा भाग घ्यायचा आहे, उलटा फिरवायचे, पुन्हा अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचे. थोडंसं असं घट्टपणा आपल्या डोक्याला जाणवणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पूर्ण केसाची आपल्याला आता वेणी घालायची आहे.
केस बिलकुल आपल्याला मोकळे सोडायचे नाही आहेत. तुम्ही आंबाडा घाला नाहीतर वेणी घाला तरीसुद्धा चालेल, पण केस मोकळे ठेवायचे नाही, जेणेकरून हा जो आपण स्काल्पला तेल लावलं ते व्यवस्थित लागलं पाहिजे, मुरलं पाहिजे व्यवस्थित केसांना, म्हणून व्यवस्थित अशी वेणी घालायची. अगदी हलक्या हाताने, खूप घट्टसुद्धा वेणी आपल्याला घालायची नाही आहे, अगदी अलगद अशी आपल्याला वेणी घालायची आहे केसांची, किंवा आंबाडा घाला. पण कसं असतं, रात्री आपण केसाला तेल लावणार तर मग ते आंबाडा घातल्यानंतर आपल्याला कसं झोप व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे असे अलगद हाताने आपल्याला वेणी घालायची लूज. हे बघा, तर मी मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान तेल लागले. संपूर्ण केसाला व्यवस्थित तेल लागलं जाते आणि इथे आपण रबर वगैरे लावून घ्यायचं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त केसाला तेल कसं लावायचं आणि कुठली पद्धत वापरायची ते मी तुम्हाला दाखवले. नेक्स्ट टाइम आपण केसांना हेड मसाज देणार आहेत, म्हणजे हेड मसाज कसा करायचा तो आपण नक्की बघणार. आता ह्यासाठी आपल्याला पाच फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे.
तर आता केसाला तेल कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवलंय आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर केसाला तेल लावल्यामुळे तणाव कमी होतो आणि आपल्या केसांना भरपूर असं पोषण वगैरे मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेड मसाज दाखवलेला नाही आहे, पुढच्या वेळेस आपण हेड मसाज कसा करायचा तो दाखवणार आहे. आणि आपण आज ह्या वेळेस जे तेल वापरले आहे त्याच्यामुळे काय होतं, फक्त ब्लड सर्क्युलेशन केसांना व्यवस्थित होतं आणि त्यामुळे केसांचा ग्रोथ व्यवस्थित वाढतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Tips for life ह्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि झालेल्या व्हिडिओ सर्व बघायला मिळतील. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.